सर्व विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, इतर विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि गाव पातळीवरील सर्व कर्मचारी आणि गावातील नागरिक बंधू आणि भगिनी, ही ग्राम दरबार ही संकल्पना प्रत्येक महिन्यातून एका गावाला, जसं याच्या अगोदर कोणत्या गावाला झाली, एरंडीला झाली परवा, आज चलबुर्गा आहे. तर यामध्ये प्रत्येक विभागाकडून काय काय योजना राबवल्या जातात आपल्या गाव पातळीवर आणि गावातील लोकांना माहिती व्हावी यासाठी हा एक उपक्रम शासनानं सुरू केलेला आहे, जेणेकरून सर्वांना याची माहिती मिळावी आणि त्याचा लाभ घेता यावा सर्वांना, त्याच्या मागचा हा हेतू आहे. तर मी शिक्षण विभागामध्ये इथं जॉईन होऊन 6 महिने झाले मला. लातूर तालुक्यात होतो, तिकडे दुसऱ्या तालुक्यामध्ये होतो. इथं आल्यापासून मला 3-4 वेळेस शाळेवर भेट देण्याचा मला योग आला. तर शाळेला भेट दिल्यानंतर शाळेमध्ये वरिष्ठाकडून ज्या दिलेल्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याचा पुरेपूर अवलंब केला जातो आणि शाळेची सर्वांगीण गुणवत्ता म्हणजे शैक्षणिक असेल, भौतिक सुविधा असेल, त्या सर्व बाबी आपल्या शाळेमध्ये पूर्ण केल्या जातात. तर जर वास्तविक पाहिलं तर आपली चलबुर्ग्याची जी शाळा आहे, मुख्यमंत्री शाळा, याच्यामध्ये तालुक्यातून प्रथम आलेली, हे विशेष आपल्या गावाचं एक आहे. त्या शाळेचे मुख्याध्यापक तथा सर्व शिक्षक आणि गावातील सरपंच तथा पूर्ण ग्रामस्थ यांचं मोलाचं सहकार्य. आमची आणि सरपंच साहेबांची थोडा वेळ बैठक झाली, बोलणं झालं आमचं की त्यांच्या बोलण्यातून म्हणजे मला फार कमी सरपंच साहेब असे भेटले, म्हणजे आम्हाला अनुभवले आम्ही. मला तर वाटतं त्यांनी कुठे PhD केले की असं वाटतं. म्हणजे त्यांचे बोलणं, त्यांचं साहित्य, त्यांचं वाक्यरचना, बोलण्याची पद्धती, सहकारी वृत्ती, सकारात्मकता, दूरदृष्टी, बऱ्याच बाबी. तर शिक्षण हे चालतं विद्यार्थ्याला केंद्रित मानून, विद्यार्थी केंद्रित समजून शिक्षणावर पूर्ण योजना आणि त्याच्यावर खर्च केला जातो. तर शिक्षण विभागातर्फे शाळेमध्ये विविध लाभाच्या योजना दिल्या जातात. त्याच्यामध्ये उपस्थिती भत्ता असेल, मध्यान्ह भोजन योजना जे शालेय पोषण आहार हे आहे, उपस्थिती भत्ता आहे, मोफत पाठ्यपुस्तके आहेत, गणवेश वाटप आहे आणि विविध शिष्यवृत्त्या वाटप केल्या जातात, मध्ये राबवल्या जातात. आता त्याच्यामध्ये जेवढा गावाचा सहभाग शाळेला आणि गावाचं सहकार्य जेवढा असेल शाळेला, तेवढी ती शाळा प्रगती करू शकते. कारण कर्मचारी तर असतातच, त्यांना काही मर्यादा पडतात. तर आपली शाळा प्रथम आली याचा अर्थ गावातील तुमचं सर्वांचं सहकार्य आणि त्याचबरोबर त्या शाळेचे जे संबंधित मुख्याध्यापक आणि शिक्षक आहेत अतिशय होतकरू आणि कार्यक्षम आहेत. कारण आजपर्यंत 8 कॉम्प्युटर्स संगणक, मोफत संगणक 8 विद्यार्थ्यांना दिले गेले आणि ते कशामुळं, की त्यांची गुणवत्ता पाहून. आणि ते मुलं आज सुद्धा 50,000 इंग्रजी वाक्य तयार करतात. मी स्वतः पाहिलेलं आहे की जे मोठ्या मोठ्या शाळेमध्ये होऊ शकत नाही. परंतु आजकाल काय झालं, इंग्रजी शाळा फक्त सूटबूटमध्ये विद्यार्थी जातो. पालकांना वाटते की फार चांगला आहे मुलगा, एकदम चांगल्या ह्याच्यामध्ये टाईट दिसायला एकदम, पण शैक्षणिक गुणवत्ता काय त्याची काही कोणी त्या पालकांनाही कळत नाही, जेणेकरून विद्यार्थी पुढे त्याचं विद्यार्थी फार मोठं नुकसान होतं. कारण पहिली ते पाचवी हे जे शिक्षण आहे हे आपल्या मातृभाषेतूनच व्हायला पाहिजे. कारण जे जे कन्सेप्ट आहे, संकल्पना आहेत, ते मातृभाषेतूनच स्पष्ट होतात, दुसऱ्या भाषेतून स्पष्ट होऊ शकत नाही. आणि आता पहिलीपासून सुद्धा इंग्रजी विषय आहे. आणि आता तर आता शासनानं डिक्लेअर केलेलं आहे की इयत्ता पहिलीपासूनच CBSE pattern लागू केलेला आहे. आणि आता ते पुस्तक सुद्धा आता पंचायत समितीला आलेलं आहे, कालच आलेले. आता त्याचं वाटप होणार आहे. पहिली दुसरी ते पुस्तक आलेले आहेत, त्यांना पहिली दुसरीच्या शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर ही योजना टप्प्याटप्प्याने जे आहे पुढे वाढत जाणार आहे. तर आपल्या शाळेमध्ये वृक्षारोपण सुद्धा केलेलं आहे, तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल. आणि अतिशय सुंदर वृक्षारोपण केलेलं आहे त्या ठिकाणी, वृक्ष संवर्धन केलेलं आहे. वृक्ष तुम्ही जर कधी पाहिलो तर असं वाटेल की काही दिवसानंतर असं वाटेल की प्रत्येकाने तिथे जाऊन बसा वाटेल, असं एकदम जसं कोकण सृष्टी केल्यासारखं केलेलं आहे. त्याच्यामध्ये विशेषतः उबाळे सर आणि पवळे सरांची जास्त मेहनत आहे. बुरांडे सर मुख्याध्यापक आहेत, बिरादार सर आहेत, असे बरेच सर्वजण आहेत. अतिशय म्हणजे सहकार्य वृत्तीनं आपसामध्ये सुसंवाद साधून अतिशय चांगलं काम करत आहेत. त्याच्यामध्ये आम्ही असं बरेच म्हणजे शाळेची विशेषतः अशी 5-6 पेज आहेत, परंतु वेळेस कमी असल्यामुळे मी काही जास्त त्याच्यामध्ये सांगत नाही. त्याच्यामध्ये बरेचसे उपक्रम आहेत, असर, न्यास, पिसा उपक्रम यांच्या अंतर्गत पहिली ते आठवीच्या मुलांचे गट तयार केलेले आहेत. आणि अप्रगत विद्यार्थ्यांना जे कमी ह्याचे विद्यार्थी आहेत, म्हणजे अभ्यासामध्ये मागे आहेत, त्यांचे विशेष गट करून त्यांना वैयक्तिक मार्गदर्शन केलं जातं, गटचर्चा केली जाते आणि यासोबतच विद्यार्थी स्वतः सूत्रसंचलन करतात आणि विशेषतः इंग्रजीतून करतात. आदर्श परिपाठ होतो आणि दरवर्षी सुंदर स्नेहसंमेलन केलं जातं. आणि इयत्ता पहिली दुसरीची मुले जे आहे 4 अंकी संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करतात. हे त्यांना ते अपेक्षित नाही, परंतु त्याच्याही पुढे ते करतात. हे याच्यामध्ये विशेष आहे. आणि या वर्षीपासून CBSE तुम्हाला सांगितलं चालू आहे. आणि शाळेचे मुख्याध्यापक बुरांडे अतिशय उत्कृष्ट ऑनलाईन कामं करतात, हे विशेष आहे. नाहीतर बऱ्याचशा आता जे वयस्कर शिक्षक आहेत मुख्याध्यापक त्यांना हे जमत नाहीत, परंतु उत्कृष्ट त्यांनी काम करतात, हे एक चांगली एक बाब आहे त्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे या गावाचं सहकार्य सरपंचाचं अतिशय म्हणजे मोलाचं आहे. आणि शाळेला ग्रामपंचायतीकडून पीवर बॉक्स मैदानात बसवून दिलेला आहे, हॉट मिक्स डांबरी रस्ता करून दिलेला आहे, शाळेला इन्व्हर्टरची सोय करून दिलेली आहे, संगणक तर देण्यात आलेले आहे, सुंदर क्रीडांगण आहे, रंगरंगोटी आहे आणि वर्गदुरुस्ती सुद्धा करून दिलेली आहे. आणि विशेष आपले आदरणीय प्राध्यापक आता रिटायर झालेले सुरोशे सरांनी देश फंडातून त्यांच्या संस्थेमार्फत पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर सुद्धा दिलेला आहे. ही विशेष एक चांगली बाब आहे. आणि परत मुलामुलीचं शौचालय ते सुद्धा त्यांनी दुरुस्त करून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये CCTV सुद्धा कॅमेरा देण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. आता गरज आहे ती आपल्या सर्वांच्या आणखीन सहकार्याची. सहकार्य कशाचं म्हणजे आपली शाळा, गावची शाळा, माझी शाळा ही भावना लक्षात ठेवून आपण सर्वांनी शाळेचं संरक्षण केलं पाहिजे. कारण का गावामध्ये 1, 2, 3 विद्यार्थी असतात, ते थोडंसं विध्वंसक वृत्तीचे असतात आणि ते सर्वांना माहीत असतात कोण असतंय, परंतु सांगायची कोणाची हिंमत नसते. तर आपण सर्वांनी गावकऱ्यांनी त्याच्याशी चांगलं जरा मार्गदर्शन करून व असं करू नये, शाळा ही आपली शाळा आहे आणि शाळेचं वैभव म्हणजे आपल्या गावाचं वैभव आहे, हे थोडंसं दृष्टिकोन समोर ठेवून अशा काही विद्यार्थ्यांना किंवा असे काही मुलं असतील, उन्हाळ मुलं, त्यांना थोडंसं योग्य मार्गदर्शन करण्याची गरज आहे. आणि आपली शाळा टिकवण्यासाठी आपण आपली लेकरं हे आपल्या गावातील शाळेतच प्राथमिक शिक्षण घेतलेच पाहिजे. ह्यासाठी आपले लेकरं हे आपल्याच शाळेमध्ये हात टाकले पाहिजे, ह्याची थोडं जेणेकरून आपली शाळा ही टिकेल. नाहीतर मग इंग्रजी शाळेच्या नावाखाली उघड कुठेतरी गाडीवर घेऊन चालले, कारनं घेऊन चाललेत, व्हॅननं घेऊन चाललेत, जाण्या येण्यामध्ये प्रवास 1 तास चाललंय, येण्यामध्ये 1 तास चाललंय आणि तिथे गेल्यानंतर काय करायला ते आपल्याला काही कळणार गेलंय, म्हणजे अशी अवस्था आहे. इथं आपण आपल्या शिक्षकांना विचारू तर शकतो, आपण तिथं काहीच बोलू शकत नाही. फक्त उंच उंच इमारती, भौतिक फक्त दिसणाऱ्या सुविधा, परंतु अंतर्गत ऍक्च्युअल मध्ये काहीच त्याच्यामध्ये शैक्षणिक प्रगती झालेली नसते, फक्त शो असतो, शो मान्य नाही. आणि महात्मा गांधींनी सुद्धा म्हणलेलं आहे की देशाचं भवितव्य हे 4 भिंतीच्या आत घडत आहे. म्हणजे आजचे जे बालक आहेत उद्याचे सुजाण पालक आहेत, देशाचे नागरिक आहेत. आणि हे जर बालक त्याच्यावर चांगले संस्कार जर घडले तर तोच बालक हे देशाचा सुजाण नागरिक बनेल, आई वडिलांची सेवा करणारा बनेल आणि सुसंस्कारित बनेल. याची आपण सर्वांनी थोडंसं लक्ष देऊन आपण जर सहकार्य केलं तर आणखीन आपल्या शाळेचा सर्वांगीण विकास होईल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर महसूल विभागाच्या वतीने आपल्या इथे आपल्या या आजच्या ग्रामदरबारसाठी उपस्थित असलेले ग्राम महसूल अधिकारी श्रीमान यादव सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं व मार्गदर्शन करावं.